नमस्कार. स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजीचे क्रियाकर्म झाले. त्या निमित्ताने पंचक्रोशीतली आणि बाहेरगावची सगळी जवळची दूरची नातलग मंडळी जमली. मामानी गाव जेवण घातले, दानधर्म केला. सगळी म्हणाली, पुण्यवान गे बाई. म्हणत होती तशी भरल्या कपाळी तात्यांच्या आधी गेली, पाहता पाहता गेली. तात्या शांत म्हणजे अबोल झाले होते. पंख गळून पडलेल्या पक्षासारखी त्यांची अवस्था झाली होती. त्यांच्या कानाची शक्ती दुर्बल झाली होती. खूप मोठ्याने बोलावं लागे, अगर खुणेने समजवावे लागे. त्यांचे खाणेपिणेही आता कमी झाले होते. आजीचे दिवस आटोपल्यावर तारका आपल्या मोठ्या जावेबरोबर जायला निघाली. ती ओटीवर तात्यांचा निरोप घ्यायला गेली. त्यांच्याजवळ बसली. ते आता फार दिवस राहणार नाहीत हे स्पष्ट दिसत होते. तिने घट्ट मन करून मोठ्यांदा आणि खुणेनं म्हटलं, तात्या मी येते. त्यांनी नुसती मान हलवली. तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवलं आणि ती उठली. पिकलं पान गळून पडायचंच. वासांसी जीर्णानी यथा विहाय. माणूस मरतो पण त्याची सत्कार्ये मागे राहतात. तारे, इथून तिथून सगळ्यांचा जीव सारखाच. तहान भूक ही प्राणीमात्रांची सारखीच असते. त्यांची तहान भूक भागवणे यासारखा दुसरा धर्म नाही. तारे, माणूस मरतो तेव्हा एकटाच जातो, बरोबर भाताच्या कणग्या आणि पेटीतले दागिने घेऊन जात नाही. माणसाचा हात नेहमी ओला असावा, हातून होईल तेवढे दान करीत राहावे. आयुष्यभर आजी आपणालाच काय सगळ्यांना उपदेश करीत होती, नीती सांगत होती. महाभारतातल्या त्या विदुरासारखी. शेवटची तिची ती घट्ट मिठी. विदुराने युधिष्ठिरात आपल्या पुतण्यात शेवटी आपला प्राण घातला तसा तसा आजीने आपल्या या नातीत तर आपला प्राण घातला नाही ना, या विचारासरशी तिचं हृदय थरारलं. तारका आपल्या घरी आली. रोजचं रहाट गाडगं सुरू झालं. पण आता जणू ती एकदम दहा बारा वर्षांनी मोठी झाली. तिच्या अंगी प्रौढत्व आलं. त्या दिवशी खालच्या कुळवाडीतली रमा उंडीसाठी मागच्या पडवीत येऊन उभी राहिली. तारका उंडी घेऊन आली. तिने म्हटले, काय गो पोरा, दोन दिवस उंडीला आलं नाहीस? बाप तापाने फणफणला होता. अगो तुझा बाप मुंबईला गिरणीत नोकरीला आहे ना? हो, पण आठ दिवस झाले घरी आलाय. तिथे हुडहुड्या तापाने आजारी पडला, ताप निघेना म्हणून घरी आलाय. झोपून आहे? वय, आज लई ताप आहे, घोंगडी पांघरून पडलाय सकाळ धरून. उंडी घेऊन रमा निघून गेली. स्वयंपाकघरातलं काम उरकता उरकता तिने जावेला विचारलं आणि म्हटलं, बाई मी उभ्या उभ्या त्या पोरीच्या बापाला बघून येते, जाऊ ना?
अलीकडे तिच्या बोलण्याची धाटणी बदलली होती. जे काही करायचे असेल त्याचा निर्णय स्वतःच घेऊन टाकी आणि मोठ्यांचा आदर राखण्यासाठी परवानगीचं प्रश्नचिन्ह वापरी. जावेने म्हटलं, जा ना, जाऊन ये. जाताना मोटलीत थोडे पेजेसाठी तांदूळ नेते, नेऊ ना? ने ना, त्यात विचारतेस काय? ती मोटली बांधून तयार झाली. ओटीवर गेली. बापूंना शिवाच्या तापाची हकीकत सांगितली आणि म्हटले, मी शिवाला बघून यावं म्हणते, जाऊन येऊ का? जाऊन ये. ती बाहेर पडली. मागच्या परसातून मागच्या मळीत उतरली आणि डाव्या पाऊलवाटेने शेताच्या बांधा बांधावरून कुळवाड्याच्या रेवाडेवाडीत गेली. बारा तेरा केंबड्याच्या खोपट्या, पुढे अंगण, पडवी आणि आत एक खोली. सैपाक, झोपडे तिथेच, गाडग्या मडक्यांचा संसार. पडवीत एक घोंगडं अंथरून दुसरं घोंगडं पांघरून शिवा निपचित पडला होता. तिने आसपास बघत हाक मारली, अगो रामा. शिवाने डोक्यावरून घोंगडं बाजूला केलं, डोळे उघडले. त्याने डोळे विस्फारून आश्चर्याने म्हटले, बामणीनू, बामणीनू, तुम्ही आलासा? तारा काकी. तो ताडकन उठून बसला. अरे तू तापाने फणफणला याचे रमाने सांगितले म्हणून बघायला आले. व्हय काकी, सहा महिने झाले हिवताप हाडी खिळलाय. मुंबईला गिरणीतल्या डॉक्टराने औषधे दिली, पण काही गुण येईना, ताप हटेना. तेव्हा तो म्हणाला की कोयनेलच्या गोळ्या घेऊन गावी जा, हवा पालट कर. तेव्हा गावाकडे निघून आलो. त्याची पार दशा होऊन गेली होती. केवढा दांडगा गडी होता. रहाटावर बसला की तीन तीन तास रहाट फिरवीत राहायचा आणि सगळं शिंपणं करून टाकायचा. लाकूड फाट्यासाठी झाड तोडायला आला की दिवसभरात काम करून संध्याकाळी खोपीत लाकडे रचून टाकायचा. तिने म्हटले, अजून कोयनेलच्या गोळ्या घेतोस? त्या कवाच संपल्या, पण हा हुडहुड्या जात नाही. समंदाने झाडाला धरून ठेवावं तसं त्याने मला धरून ठेवलंय. परवा गणूने देवळात जाऊन नवलाईला गाराणं घातलंय. माय, शिवाचा ताप जाऊ दे, हुडहुड्या काढून टाक, तुला कोंबडं नारळ देईन. तारकेने निमूटपणे ते सगळं ऐकलं आणि म्हटलं, असू दे, मी आपल्या पाध्ये वैद्यांना निरोप पाठवते, ते तुला बघून जातील आणि औषध देतील. ती बोलत होती तेवढ्यात बामणीन बापू खोताची धाकली सून शिवाला बघायला आले ही बातमी आसपासच्या खोपटा खोपटातून आगीसारखी पसरली. अगो बामणीन आले गो, बापू खोताची धाकली सून गे. खरं म्हणता? चल चल गो बघाया. अगो तिचा घो पलून गेला ना? वय, अजून पत्ताच नाही त्याचा. या लक्ष्मीला लाथाडून गेला, वसाडाली मेल्यावर. पाहता पाहता अंगणात बायका पोरे जमली. कुतूहलाने बघत उभी राहिली. असं आश्चर्य आजपर्यंत कधी घडलं नव्हतं. बापू खोताच्या घरची बामणीन अशी कुळवाड्याच्या खोपटात कधी आली नव्हती. जरुरी नव्हती येण्याची. शिवाच्या एका कुळवाड्याच्या समाचाराला आली हे महज आश्चर्य. एवढ्यात रमा कमरेवर तिला पेलेल एवढी लहानशी मातीची घागर भरून घेऊन आली. काकी, तारा काकी, तुम्ही आलासा?
होय, जा कळशी आत ठेवून ये, हे तांदूळ आणलेत, ते मडक्यात भरून ठेव आणि शिवाला पेज करून दे. तारका निघाली. गोऱ्या कपाळावर ढब्बू पैशा एवढं कुंकू रेखलेली, सगळे सौभाग्य अलंकार घातलेली, बैंगणी लुगड्याचा कासोटा, ओचा पदर खोवलेली, गावागावातून प्रौढपणाची छाप पडत असलेली, जमलेल्याकडे गंभीर पण प्रसन्न नजर टाकीत ती निघाली. तेव्हा विस्मयचकित जमाव तिला वाट देण्यासाठी आपोआप दुभंगला, तिच्या नाकासमोरच्या सरळ भांगासारखा. काहींच्या माना तर काहींची मानांसकट शरीरे तिच्या दिशेने वळली. आलेल्या पायवाटेने ती झपझप चालत गेली. कुणी म्हातारी शिवाच्या जवळ गेली. तिने म्हटले, शिवा, अरे परवा गुरुवाने गाराणं घातलं, त्याची लगोलग परिचिती आली. बघ बरं, देवी नवलाई तुझ्या पुढे येऊन परगट झाली बघ. आ वय वय, आता उद्याचं कोंबडा आणि नारळ देऊन टाक. वय. तारका घरी आली. विहिरीवरच्या दोणीतल्या पाण्याने हातपाय धुवून घरात आली. माझघराला लागून असलेल्या सासूच्या खोलीत खाटेवर मोठी जाऊ जरा आडवी झाली होती. तिच्या कमरेचं दुखणं दिवसेंदिवस वाढतच होतं. पाद्य वैद्यांचं औषध चालू होतं. तिने म्हटले, जाऊन आलीस? हो. ती जावेजवळ बसली. म्हणाली, भारी दशा झाले शिवाची. मुंबईहून पैशाच्या ऐवजी अंगी मुरलेले दुखणे घेऊन आलाय. बाई, त्या बिचाराला आपल्या पाद्य वैद्यांचं औषध द्यायला हवं. बापूंच्या कानी घालूया का? म्हणजे ते मोठेपणी गणूकडून निरोप पाठवून वैद्यांना बोलावतील. घालू का त्यांच्या कानी? घाल, पण तू आधी थोडा वेळ पड. मी आता उठतेच, गोदीकडून भात काढून आणते. घरातले पोहे संपायला आलेत. शनिवारी प्रभाकर त्याची बायको दोघे येतील, त्यांनाही न्यायला हवेत. श्रीरंगासाठी साखर पोहे करायला हवेत. प्रभा श्रीरंगाला इथे ठेवून जाणार आहे ना? या खेपी तिला डोहाळ्यांचा फार त्रास होतो आहे. हो ना बाई, तुम्ही पडा, मी बघते सगळं. हो गो, आताशी तूच सगळे बघतेस, मी दिवसेंदिवस आखडत चालले. तारकेने विषयाला बगल देत म्हटलं, बाई उद्या प्रभा आली की तिला विचारा ना, तिच्या मावस बहिणीच्या स्थळाबद्दल ना. तुझं मत काय आहे? तुला सून येणार. मोहनचा जन्म झाला त्याच दिवशी मी त्याला तुझ्या ओटीत टाकलाय. तो आई म्हणून तुला हाक मारतो, मला बाई म्हणतो. सून तुला येणार आहे. तारकेने किंचित हसून म्हटलं, कालिंदी आपल्या घरात यायला योग्य आहे असं माझं मत आहे. देखणी आहे, यंदाच मॅट्रिक झाली. कुडाळ सारख्या लहान गावात मोठ्या कुटुंबात वाढलेली आहे. मुख्य म्हणजे मोहनच्या मनात ती भरली आहे. प्रभाने मुद्दाम त्याला कुडाळला नेलं होतं पोचवण्याच्या निमित्ताने. तिलाही तो पसंत आहे.
मग प्रश्नच मिटला. शनिवारी ही दोघं आली की बापूंच्या कानी घालून ठरवून टाकू. तारका उठली. आधी वैद्यांचा बापूंच्या कानी घालते म्हणत ती ओटीवर गेली. बापूंच्या कानी तिने घातलं. भटवाडीत पाध्ये वैद्यांना निरोप गेला. दुसऱ्या दिवशी पाध्ये वैद्य आले आणि शिवाला औषध सुरू झाले. एखाद्या खडकाळ माळावर अचानक झरा फुटावा आणि सभोवारच्या तहानलेल्यांनी तिकडे धावावे तसे झाले. बापू खोताच्या घराच्या मागच्या पडवीत, तारी काकी माझ्या पोराला हगवण लागले, जरा ओखत दे गे. तारी काकी चेडू तापाने बघ फणफणलंय, दवा दे गे. मोहन शेतकी कॉलेजची परीक्षा संपवून घरी आला होता. त्याच्या लग्नाची बोलणी झाली होती. तयारी सुरू झाली होती. लग्न कुडाळला होणार होते. त्याने म्हटलं, आई अगं ताकाला आणि उंडीला येणाऱ्या बायका तुझ्याकडे दवाही मागायला येऊ लागल्या आहेत. जावेने म्हटले, अरे तुझी आई गुळवेलीची वेल आहे ती. तारकेने जावेचे बोलणे तोडून मध्येच म्हटले, मोहन समोर फडताळात वरच्या खणात दोन गोल डबे आहेत बघ. एकावर हगवणीसाठी गोळ्या पुड्या आणि दुसऱ्या डब्यावर तापाच्या गोळ्या. चिठ्ठ्या आहेत. पहिल्या डब्यातून पुड्या काढून दे, मी सोवळ्यात आहे. मोहनने पुड्या दिल्या. तारकेने त्याला म्हटले, मोहन, नाना वैद्यांचा धाकटा भाऊ भास्कर दापोलीच्या नानल आयुर्वेदाचार्यांकडे वैद्यकीय शिकायला होता ना? तो आता वैद्यकीत तयार होऊन आलाय असे परवा वैद्य नाना म्हणत होते. हो माहित आहे. मग मग काय, पाठीवरचे पाढे सांगते आहे मी. त्याने आता वैद्यकी करायला सुरुवात केली. जा बापूंना विचार, भास्कर वैद्याला आपण आठवड्यातून एक दिवस इथे बोलवूया. त्याची जी काय फी, औषधाचे पैसे असतील ते आपण देऊ. त्याचीही वैद्यकी वाढेल, पोटा पाण्याची व्यवस्था होईल. जा उठ. कुठचीही गोष्ट करायचं तिच्या मनात आलं की तिचं बोलणं आताशी ठाशीव होत असे. त्यात कर्तेपणाची झाक उमटत असे. मोहन ताडकन उठला. क्षणकाल तिच्याकडे पाहत राहिला. ओटीवर गेला. बापू आता थकले होते. दृष्टीही मंद झाली होती. श्रीधर शेतीचा कारभार बघत असे. शेतीचा व्याप पूर्वीसारखा राहिला नव्हता. वाट्याला आलेल्या जमिनी तशा भरपूर होत्या. बाकीच्या भावांनी आपापल्या मळ्या विकून, जमिनी विकून ते मुंबई, कोल्हापूर इथे घरे बांधून स्थायिक झाले होते. बापू, कोण आहे रे? मी मोहन बापू. तो त्यांच्याजवळ बसला. काय रे, तुझी परीक्षा झाली? हो, परीक्षा झाली, शिक्षण संपलं. आता शेतकी शास्त्राचा पदवीधर झालो. पदवीधर होऊन आता इथे या खेड्यात शेतीच करणार? होय बापू, नवीन पद्धतीने शेती करणार. शेतीचे नवे नवे प्रयोग करणार आहे. गहू, ज्वारी, देशावरची सगळी फळे, चिकू, संत्री खूप काही करणार आहे. कर बाबा कर, आमचे दिवस आता संपत आले. बापू, वैद्यांचं अंजन रोज डोळ्यात घालता आहात, मग दृष्टीत काही फरक पडलाय का?
आता या वयात रे कसला फरक पडणार? बापू, नाना वैद्याने तुम्हाला स्पष्ट सांगितलंय ना की तुमच्या डोळ्यात मोतीबिंदू आले आहेत. ते जसे जसे जुने होत जातील तसतशी तुमची दृष्टी कमी होत जाईल. मी तुम्हाला म्हणतो आहे, तुम्ही ऑपरेशन करून घ्या. बापू, मुंबईला उत्कृष्ट ऑपरेशन्स करतात. लंकेत सोन्याच्या विटा आहेत. क्षणभर थांबून त्यांनी म्हटले, मंगेश दत्ता दोघे मुंबईला राहतात, पण त्यांना आपणाला बाप आहे याची आठवण तरी आहे काय? गेल्या पंधरा वर्षात एका ओळीचं पत्र नाही. इस्टेटीची वाटणी करून जमीन विकून गेले निघून. मुंबईत घरे बांधून राहिले. बायका मुले चैनीत राहत आहेत त्याचे दुःख नाही, पण ज्याने जन्म दिला एक तर कायमचाच परागंदा झाला. ते स्वतःशीच बोलत होते. मोहन निमूट ऐकत होता. मग मध्येच त्याने म्हटले, बापू, मी तुम्हाला मुंबईत ऑपरेशनसाठी घेऊन जातो. नको रे बाबा, आता या वयात दृष्टी घेऊन करायचे आहे काय? अरे दृष्टी होती तेव्हा या डोळ्यांनी फार बघितले. अरे म्हातारपणी बाहेरची दृष्टी जाते, आतली दृष्टी येते, मनाचे डोळे उघडतात. बरं ते जाऊ दे. काय रे मोन्या, तीन महिन्यांपूर्वी तुम्ही कॉलेजची मुले पुण्याला गेला होतात ना, तिथली शेतकी कॉलेज बघायला? हो बापू, आणि तिथून मुंबई बघायला गेलो होतो. येताना सगळे बोटीने आलो. कशी आहे रे मुंबई? माणसानी गच्च भरलेली. आगोटीला बोटी बंद होण्याचे दिवस आले म्हणजे डेक कसे उतारून गच्च भरून जातात. असं होय. आणि बापू, मुंबईतली माणसे आता माणसे राहिलेली नाहीत. मग रे, तिथली माणसे यंत्र बनलेत, यंत्र. आम्ही एक गिरणी बघायला गेलो होतो, तिथे यंत्रावरचे पट्टे यंत्रांना चिकटून त्यांच्याबरोबर अखंड फिरत असतात. तशी मुंबईची माणसे रेल्वे गाड्या, लोकल गाड्या, बसेस, मोटारी यांना अक्षरशः चिकटलेली असतात आणि ही यंत्रे अहोरात्र फिरवीत असतात. बापू, श्वास सोडायलाही तिथल्या लोकांना फुरसत नसते. दोन दिवसात माझं डोकं गरगरायला लागलं. बापू, माणूस असा यंत्र बनला की तो जिवंत दिसला तरी त्यातला प्राण गेलेला असतो, असं आमचे नेने गुरुजी म्हणतात. त्यातला अर्थ मी मुंबईला हिंडलो तेव्हा माझ्या ध्यानात आला. ते म्हणतात की माणसातल्या माणुसकीतच त्याचा प्राण असतो. माणुसकी मेली की ते जिवंत असून नसल्यासारखे. मंगेश काका आणि दत्ता काकाची तीच अवस्था झाली. होऊ दे मोहन, धाकटी सून. मोहनला एकदम आठवलं, आईने काकीने आपणाला इथं पाठवलं होतं कशासाठी आणि आपण बोलत होतो काय. त्याने म्हटलं, माळ्यावर पोह्यासाठी भात काढायला गेले, बोलावून आणू तिला.
नको. मग त्याने हळूच म्हटले, तुम्हाला काही विचारायसाठी तिने मला पाठवले होते. काय विचारायचं आहे? त्याने आईची योजना सांगितली. ते ऐकून बापू थोडा वेळ स्तब्ध राहिले. मग त्यांनी म्हटले, जा गणूला नाना वैद्यांकडे निरोप देऊन पाठव. आता तू घरीच आहेस, यात तूही लक्ष घाल, तुलाही वैद्यकीचे ज्ञान होईल. शततारका या कादंबरीचा हा तेरावा भाग आत्ता तुम्ही ऐकलात. तेराव्या भागानंतर आज आपण लगेच चौदावा भाग सुद्धा ऐकणार आहोत, कारण तेरावा भाग सुद्धा खूपच छोटा आहे आणि चौदावा भाग सुद्धा खूप छोटा आहे. तर आता मी चौदावा भाग वाचायला सुरुवात करते. कालचक्र चालू होतं, वर्षे सरकत होती. मोहनचं लग्न झालं. कालिंदी घरात आली. पाहता पाहता रुळून गेली. एक दिवस तारकेने म्हटले, कालिंदी, तू मॅट्रिक झालेली आहेस, तुला वाचनाची आवड आहे. हो, खूप आवड आहे. मी इथं आल्यावर कपाटभर पुस्तके बघितली तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. तर मग तुला एक काम सोपवते. चार प्रहरी बायका येतात, त्यांना पुराण वाचून दाखवण्याचं काम तू करीत जा. बाईंचं कमरेचं दुखणं वाढतं आहे, मी तेवढीच मोकळी राहीन. हो, मी मोठ्या आनंदाने हे काम करीन. बापू आता खूप वृद्ध झाले होते. ते ओटी सोडून फारसे अंगणात सुद्धा जात नव्हते. ते वृद्ध झाले होते, पण त्यांची गात्रे तशी कार्यक्षम होती. तसे ते गलित गात्र झाले नव्हते. मध्यंतरी दोन दिवस त्यांना ताप आला. नाना वैद्यांची रोज खेप असे, ते त्यांना औषध देत होते. एक दिवस सकाळी बापूंनी म्हटले, श्रीधर, आज मला बरं वाटत नाही, तुम्ही दोघे मळीकडे जाऊ नका. आज रविवार आहे. प्रभाकर त्याची बायको आज दहा वाजता येणारच आहेत. त्यांच्या इच्छेप्रमाणे सगळी घरीच राहिली होती. बापूंचा अंतकाळ जवळ आलाय हे त्यांनी जाणलं. नाना वैद्यही बसले होते. श्रीधरने इंदिरेला हाती धरून आणले. तारका ओटीच्या दाराशी उभी राहिली. बापूंनी म्हटले, श्रीधर, तारकेला माझ्याजवळ बोलाव. तारका खाली मान घालून हलकेच पुढे आली. बापू क्षणभर तिच्याकडे पाहत राहिले. मग त्यांनी म्हटले, बैस इथे. ती त्यांच्या उशाशी बसली. त्यांनी म्हटले, माझ्या आयुष्यात माझ्या इच्छेप्रमाणे सगळे झाले, पण एका गोष्टीत मला अपयश आले. तुझे आयुष्य मी फुकट घालवले, त्याची रुखरुख जात नाही. तू बापू, सगळे काही ईश्वरी योजनेप्रमाणे होत असते. आपण मनाला मुळीच रुखरुख लावून घेऊ नये. मी इथे अगदी सुखी आहे. या घराशी एकजीव झाले आहे. सुने, तू या घराण्याचे नाव राखलेस, घरादाराला वश केलेस. या घराचा भार आता तुझ्यावर.
बापू गेले. एक पिढी काळात गडप झाली. श्रीधर आता कर्ता पुरुष झाला. बापूंची परंपरा चालवू लागला. मोहन आपली शेतकी खात्यातली नोकरी सांभाळून शेतीत खूप लक्ष घालू लागला होता. शेतीत नवनवे प्रयोग करू लागला होता. दिवस जात होते. तारकेच्या मोठ्या जावेच्या कमरेचे दुखणे दिवसेंदिवस बळावत चालले होते. ती जवळजवळ बिछाण्याला खिळली होती. तारका स्वतः मनापासून तिची सेवा करीत होती. सकाळी नेहमीप्रमाणे ती जावेचे तोंड धुण्याचे साहित्य, पाण्याचा तांब्या, दंतमंजनाची डबी आणि तस्त घेऊन आली. कालिंदीने चांदीच्या पेल्यात चहा आणून ठेवला आणि ती आपल्या कामाला गेली. तारकेने चहाचा पेला जावेच्या हाती दिला. इंदिरेने म्हटले, तारके, तुला माझी सेवा किती करावी लागते? सेवा कसली यात? कसलं गोहे विचित्र दुखणं. बाई, दुखणं कसल्या प्रकारचं यावं हे माणसाच्या हाती का आहे? पण एवढं समाधान की भास्कर वैद्य रोज येतो, तपासतो, आलटून पालटून औषधं देतो. नाना वैद्यांचीही दोन तीन दिवसात खेप असतेच. उपचारात कुठेही कमतरता ठेवली नाही. भास्कर वैद्यानं तर परवा आंबेगावाहून डॉक्टरही आणला होता. होय, ते सगळं खरं. कुणीही कुठलीही कमतरता ठेवलेली नाही. पण त्यांचे सगळे उपाय हरले. आता माझे डोळे मिटतील. मला अहेवपणी मरण येईल. बाई, देवाने जन्म आणि मृत्यू माणसाच्या हाती ठेवलेला नाही. ते कळतं गो, पण या यातना तरी किती दिवस भोगायच्या? तारके, तुझी आजी किती पुण्यवान. तुला छातीशी कवटाळून धरता धरता गेली. केव्हा प्राण गेला ते कळलंही नाही. तात्या तर झोपेतच शांतपणे गेले आणि मी मी मात्र खितपत पडले. बाई, नशिबी जे भोग असतात ते भोगल्याशिवाय सुटका नाही. तुम्ही आता आपलं चित्त शांत ठेवा. देवाच्या नावाचा जप करा. माझ्या हातून काही होत नाही. आणखीन काय व्हायचं? लग्न होऊन आलात त्या दिवसापासून आजपर्यंत घरातला प्रपंच करीत आलात ना? बाई, पुराणात आहे, महाभारतात आहे, तसं खरं तर घराघरातून व्हायला हवं. पुराणात माणसाच्या आयुष्याचे चार आश्रम केलेत ना? त्या दिवशी तुम्हाला वाचून नाही का दाखवलं? शेवटचा वानप्रस्थाश्रम. पन्नाशी उलटली, मुली सासरी नांदू लागल्या, मुलगे संसारी झाले, गृहस्थाश्रमी बनले की मागच्या पिढीने संसारातून आपलं चित्त काढून घ्यायला हवं आणि उरलेला काळ ईश्वर चिंतनात घालवला पाहिजे. असं कसं होईल गो? आपण घरात आहोत, जीवात जीव आहे तोपर्यंत संसाराची माया सुटते का कधी? तीच सुटायला हवी. ती सुटली नाही तर शारीरिक दुःखापेक्षाही मनाचे क्लेश अधिक वाढत जातात.
बाई, तुम्ही वडील आहात, मी सांगणे योग्य नाही, पण या घरात तुम्ही सुखाचा संसार केलात, वैभव भोगलत, नातवंडे झाली. तुमच्या गृहस्थाश्रमात तशी कोणतीही कमतरता राहिली नाही. विचार करा ना. बोलता बोलता तिचा स्वर एकदम ओढल्यासारखा झाला. ती एकदम गप्प झाली. मोठी जाऊ चमकली. मनात कानकोंडी झाली. तिने खजील होऊन म्हटले, तारके तू. तारकेने चटकन तिला तोडून म्हटले, ते सगळे जाऊ दे बाई. आजपासून दुपारी थोडा वेळ मी तुम्हाला गीता वाचून दाखवणार आहे. तुम्ही आता मन शांत ठेवा, देवाचा जप करीत स्वस्थ पडून राहा. ती आपल्या कामाला निघाली. तेवढ्यात श्रीधर आणि मोहन आत आले. ते दोघे काही कामासाठी आंबेगावला निघाले होते. स्वयंपाकघरातून चहा पिऊन इंदिरेच्या प्रकृतीची चौकशी करायला आत आले. श्रीधरने विचारलं, भास्कर वैद्याने तेल मालिश करायला दिले, त्याने फरक वाटतोय का? काही फरक नाही. तिच्या स्वरात निराशा होती. ते पाहून तारकेने म्हटलं, एकदम कसा गुण येईल? तीन दिवस तर झालेत. नाना वैद्य नेहमी सांगतात ना की आमच्या आयुर्वेदिक औषधाचा गुण दिसायला एक सप्ताह तरी जावा लागतो. मोहनला माहीत झालंय आता, तो या वैद्यकीत बराच तयार झालाय. हो, बरोबर आहे. गुण यायला वेळ लागतो, पण निश्चित गुण येतो. श्रीधरने म्हटले, आंबेगावाहून काही आणायचे असेल तर पिशवी आणि यादी द्या. कालिंदीने करून ठेवली यादी, तिला द्यायला सांगते, म्हणत ती निघाली. पण काही आठवून मागे फिरली. तिने जावेला म्हटले, बाई, काल आपलं बोलणं झालं ते भाऊजींच्या कानी घाला. तूच सांग काय ते. श्रीधरने म्हटले, काय सांगायचे आहे? तारकेने म्हटले, गेले कित्येक दिवस माझ्या मनात विचार येतो आहे. भास्कर वैद्य आठवड्यातून तीनदा येतो. औषधाला येणाराने आता अंगण भरून जातं. त्याचा हातगुण चांगला आहे, पण आता वयोमानाप्रमाणे आठवड्यातून तीनदा ये जा करणे त्याला जिकिरीचे होते. बोलता बोलता तो बाईंना म्हणत होता, शिवाय सांगत होता, घर लहान, तीन भाऊ, त्याची बायको, मुले. मोठे वाडे असोत की लहान घरे असोत, भाऊबंदकी ही घरटी पाचवीला पुजलेली. भास्करचा मोठा मुलगा वेदवेदाध्ययन शिकला, आता पुरोहितगिरी करतो. धाकटा यावर्षी पुण्याला आपल्या आजाकडे राहून तिथल्या आयुर्वेद कॉलेजात जाणार आहे. त्याचाही वाढता खर्च. आपलं घर मोठं आहे, तेव्हा त्याला बिऱ्हाडाला इथे जागा द्यावी. त्या खोलीला किती वर्षे कुलूपच होतं. आता सगळं अडगळीचं सामान टाकलंय, ते सगळं माळ्यावर टाकावं. मागच्या पडवीतला लाकूडफाटा खोलीत भरावा. पुढच्या खळ्याच्या बाजूला खिडकी आहे, तिथे दार पाडावं आणि एक बंदिस्त पडवी बांधावी. तिथे त्याचा दवाखाना होईल. तारका बोलत होती. श्रीधर निमूट ऐकत होता. मोहन तिच्याकडे पाहत राहिला होता. तिने आपले बोलणे पुढे रेटले.
बाईंना माझा विचार पसंत पडलाय. रात्री बेरात्री आपणाला सोबत होईल, मदत मिळेल. बापूंनी त्यांना औषधोपचारापोटी वर्षाला भात द्यायचे ठरवून टाकलेले आहेच. इथे बिऱ्हाड आलं की भात वाढवून द्यायला हवे. गावातल्या लोकांकडून त्यांना तशी काय मिळकत आहे? खर्च वाढता. जावेने मध्येच म्हटले, तारका म्हणाली तिच्या मळीचे जे भात येते. तारकेने म्हटले, छे छे, तसं काही नाही, पण आपणाला पुरून उरतं एवढं भात येतं आणि ती खोली तशीच पडून राहिले, मग करू ना त्याप्रमाणे. दुसऱ्याला विचारायचं म्हणजे त्यांची मनं दुखवू नयेत एवढंच, पण निर्णय स्वतःच घेऊन टाकायचा हा तिचा स्वभाव इतकी वर्षे सगळ्यांच्या अंगवळणी पडला होता. श्रीधरने म्हटले, हो करून टाक. मोहनने म्हटले, धाकटी आई तुझी योजना उत्तम आहे. तारकेने ती योजना अंमलात आणली. भास्कर वैद्य आपल्या पत्नी मुलासह राहायला आला. रोजचा दवाखाना सुरू झाला. त्याच्या घरची भाऊबंदकी संपली. जीवनाला स्वस्थता लाभली. पोटाची विवंचना कमी झाली. चार प्रहरी तो आसपासच्या छोट्या खेड्यात जाऊन येई. तारकेच्या जावेचे, इंदिरेचे दुखणे मात्र हटत नव्हते. तिच्या मनाची अस्वस्थता जात नव्हती. चित्त शांत होत नव्हते. उलट चिडचिड आणि त्रागा वाढला होता. तारका चार प्रहरी काही वाचून दाखवायला बसली की ती म्हणे, कशाला वाचते, ऐकून काय होणार आहे? माझे डोळे लवकर मिटतील आणि मी यातून सुटेन तर बरे. शेवटी एक दिवस त्यातून ती कायमची सुटली. हा चौदावा भाग सुद्धा आज इथे संपला. आज मी वाचलेले भाग तेरा आणि भाग चौदा हे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पंधराव्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.